धम्मयात्रेचा काय उद्देश आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल भंतेजी, आपलं नाव काय आणि ही धम्मयात्रेचा उद्देश नेमका काय आहे?
मी भंते ज्ञानज्योती, ताडोबा अभयारण्य, चंद्रपूर. हे बारावं वर्ष. एक जानेवारी अठराशे अठराला जो विद्रोह झाला, पेशव्यांचं पाणीपत खरं भीमा कोरेगावलाच झालं. पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार सैन्याचा धु सेनेचा धुवा उडवला पेशव्यांचा. पेशवे खराबी झाले. पूर्वाश्रमीच्या आमच्या महारांची गळ्यातली गाडगी आणि कमरेचा झाडू तुटला. हे स्वाभिमानाचं युद्ध लढलं गेलं. हे इतिहासाचं मर्म केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शोधत आहे. इतिहास इतिहास त्यामुळं बाबासाहेबांनी त्या ठिकाणी पहिल्यांदा एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीस ला श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासाची करार करली. हा सगळा ब्राह्मणेतर समाज, आदिवासी समाज, भटका विमुक्त समाज, धर्मांतरित झालेले मुस्लिम असू दे, ते ख्रिश्चन असू दे, ते अस्पृश्य, एकेकाळचे हे नाग लोक होते. आणि नाग लोक प्राचीन काळ, हा सारा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त भाव संपूर्ण ब्राह्मण. हा वारकरी असू द्या, नाग नाथपंथी असू द्या, नाथपंथी असू द्या, हा लिंगायतपंथी असू द्या, वारकरी पंथी असू द्या, सारा समाज एकेकाळचा नागवंशीय समाज, नागवंशी. आणि प्राचीन काळातले नागवंशी साडेबाराशे वर्ष हा सगळा नाग राजांचा इतिहास होता. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौपन्न ला भगवान बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना बाबासाहेब दोन हजार लेण्या या देशात, त्यापैकी सतराशेच्या वर गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे बंड करून.
बरोबर, तो आपण पंढरपूरच्या दिशेने आता निघाला तर काय?
तेच त्याच सभेमध्ये बोलले की मी पंढरपूरचे हे मंदिर दुसरे तिसरे काही नसून हे बुद्ध विहार आहे, हे मी सिद्ध करून दाखवेल असं. हे सगळे वारकरी जातात ना, सगळ्यात जगताना तो महाराष्ट्रात आषाढी एकादशीला पोहोचतो. तिथे चौदा हजार भिक्षू घेऊन महाधम्मरक्षित नावाचा हा यवन भिक्षू होता, ग्रीक भिक्षू होता. त्याच्यात उपस्थितीत ते विहार बांधले गेले. पौंडरिक नाव त्यांनीच दिलं गेलं. ही मूर्ती त्यांना ग्रीक मधून आणली गेली, तर टोपही ग्रीकचा आहे. हे सगळं महावंशामध्ये नोंद आहे, पुस्तक मला पाहायला मिळेल. त्रिपिटकाचा भाग आहे महावंश, ज्यामध्ये वर्णन आलेलं आहे. बिहारमध्ये आता पाटणा राजधानी आहे ना, हे जुनी जे बिहार होतं, पाटलीपुत्र जुनं नाव होतं, तिथे अभिलेख आहे, त्या अभिलेखावर हे लिहिलेलं आहे. तिसऱ्या महासंघानंतर महाधम्मरक्षित नावाचा अर्ज महाराष्ट्रामध्ये पाठवलंय आणि चंद्रभागा नदीच्या काठावर हा उभं केलं, महाविहार उभं केलं. चौदा हजार भिक्षू. हे पाली परिस्थितीला आपण एंट्री करतो ना, आपण एंट्री केल्याबरोबर महामायेचं चित्र, महामाया आतमध्ये जाऊन बघा, प्रत्येक खांबावर प्रत्येक खांबावर बुद्धाचं.
चारही दिशेला पहा ना मंदिराच्या पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण सेंटर हे बुद्ध विहारच आहे. पुरातत्व खात्याला खूप माहिती आहे. पण आता शिवाजी, आमच्या शिवाजीचं राज्य खतम करून संभाजी राजाची हत्या करून त्यांचे डोळे काढले, कान कापले, नाक कापले, जिभा कापली, बोटं कापली आणि दुसऱ्या दिवशी ते मग ते मुलगा आहे ना पेशव्यांच्या हातात, औरंगजेबाशी दोस्ती करून पेशव्यांनी आमच्या संभाजी राजाची हत्या करून महाराष्ट्र राज्य डुबवलंय.
परंतु आपण पंढरपूरच्या दिशेने निघाला तर काय?
पंढरपूर यासाठी चालतंय. पंढरपूर मी विहारच आहे, बुद्ध विहार आहे, सिद्ध करून दाखवेन. आम्ही सिद्ध करण्यासाठी चाललोय. चौऱ्याऐंशी हजार महास्तूप गेले कुठे? हा सगळा वारकरी आपल्या भिक्षूंचं वर्षावास तीन चार महिन्याचे वर्षावास
तर बाकी वारीमध्ये टाळ मृदुंग वगैरे सगळं असतंय, आपल्या वारीमध्ये वेगळे पण काय किंवा कसं सांगता येईल ते?
असंही सांगितलं जातं,
वेगळे पण हे तर जागवण्यासाठी, जागृतीचा विस्तव कधी विझू देऊ नका. हे सगळे वारकरी महानुभावपंथी, नाथपंथी, लिंगायतपंथी, महानुभावपंथी हे सगळे लोक होते, बुद्धिस्ट होते. त्यांना त्यांच्या गुलामगिरीची जाणीव करून त्या म्हणती ते बंद करून उठतील.
बरोबर. आपल्या इकडे एक वेगळे असे पताका दिसतात जे नेहमी त्यांच्याकडे ते पताका वेगळे दिसतात, याचे एक वेगळे आणि आपल्या हातात जे आहे त्याचे एक वेगळे पण सांगतात.
हे धम्मध्वज आहे, धम्मध्वज आहे, हे हे धम्मध्वज आहे.
हा, हे वरचे धम्मध्वज आहेत.
प्राचीन काळातली आठवण करून देण्यासाठी हे बुद्ध विहारात होतं. हे सगळे बुद्धिस्ट लोक होते, वारकरी सगळे जे जातात ते भिक्षूंना तीन महिन्यासाठी, चार महिन्यासाठी, वर्षावासासाठी पुन्हा आणून कार्तिक पौर्णिमेला देत. हे मोठं वैभव होतं. हे मोठ्या कठीण दानाचा कार्यक्रम कार्तिक पौर्णिमेला असायचा.
परंतु असंही सांगितलं जातं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन ते चार पानं या पांडुरंगावर लिहिली होती, तर काय नेमकं?
एक विशेष लिहिणं तर हुवात पांडुरंग वाचा, म्हणजे तुम्हाला बाबासाहेब रायटिंग अँड स्पीचेस वाचा तुम्ही ग्रंथ, म्हणजे तुम्हाला समजेल. तुम्ही हे सिद्ध करून कसं दाखवणार? आम्ही सिद्ध करण्यासाठी चाललोय, हे मागण्यासाठी नाही. कोणत्या कोणत्या विहारात मागाल तुम्ही? शिवाजीचं राज्य खतम झालं. शिवाजीनी, राजा शिवाजीनी या सगळ्या लेण्यांचं संरक्षण केलं, पण महाराष्ट्रात या हे मराठी राज्य संपवून पेशव्यांनी या सगळ्या विहारांना मंदिरांमध्ये परावर्तित. समजलं? ही याला म्हणतात बाबासाहेब प्रतिक्रांती.
आता आपण पंढरपुरात गेल्यानंतर कुठे जाणार आहात आणि मग मंदिर परिसरात गेल्यानंतर काय
आम्ही मंदिर परिसरात बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणं गच्छामी म्हणून घेराव करू. आणि हे विठ्ठलाचं मंदिर, हे पंढरपूरचं मंदिर, विठ्ठल हा दुसरा तिसरा कोणी नसतो, बुद्धच आहे सिद्ध करण्यासाठी चाललो. हा सगळ्याच ब्राह्मणेतर समाजाला जागवण्यासाठी चाललो. हे सगळे बुद्धिस्ट होते. मनोज मनोज जरांगे यांनी मराठी लोकांचं अरे गरीब करायला आरक्षणाची चळवळ सुरू केली. एकमतानं पारित झाला ठराव महाराष्ट्रात शासन विधानसभेत.
आपला
आता जाता जाताना आता सुप्रीम कोर्ट चूप आहे आणि आणि सरकारही चूप आहे.
आता काय पुढे पुढे जाऊन काय आपण
या सगळ्या लोकांना आता मनोज जरांगे पाटलांनी अरे आम्ही बुद्धिस्ट होतो, आता घोषणा करा, दुसऱ्या दिवशी सरकारला रक्ताची हागवण लागेल. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून एकदा मराठा जागला रे जागला, सारा देश जागेल. ईव्हीएम हॅक करून आमच्या
आपला पुढे दिनक्रम कसा असणार आहे?
दिनक्रम हा संपूर्ण दोन हजार पंचेचाळीस ला हा वीस वर्षाच्या हा प्रवाह दोन हजार पंचेचाळीस ला हा सगळा वारकरी समाज, लिंगायत समाज, महानुभाव पंथी समाज, भागवती समाज, वारकरी समाज, या सगळ्या समाजाचा धर्मांतराचा सोहळा पंढरपूरला.
आपण जर पाहिले तर लाखो वारकरी भाविक हे पंढरपूरच्या दिशेने
याचं एक महत्व सांगा, आपल्या हातात काय आहे?
हे बुद्धिझमचं, ज्याला बुद्धिझमचं बुद्ध धम्माचा हा प्रवाह कसा असेल, समताधिष्ठित समाज निर्माण करणं, सगळ्या जातीविहीन, वर्गविहीन, विषमताविहीन, दुःखविहीन समाज निर्माण करणं.
निघालेले आहेत आणि हे वेगळे धम्मयात्रा भीमा कोरेगाव ते पंढरपूर अशी ही जी धम्मयात्रा आहे ते पंढरपूरच्या मंदिरापाशी जाऊन कांबळे.
विठ्ठल हाच बुद्ध आहे, विठ्ठल हाच बुद्ध आहे, करू आम्ही सिद्ध. पंढरीला जाऊन पाहू साक्षात बुद्ध, पंढरीला जाऊन पाहू साक्षात बुद्ध. धम्म प्रचार केंद्र होते चंद्रभागे काठी, धम्म प्रचार केंद्र होते चंद्रभागे काठी. तिथूनच भिक्षू जाती वर्षावासासाठी. उपसंपदेच होत, उपसंपदेच होत स्थळ ते प्रसिद्ध. पंढरीला जाऊन पाहू साक्षात खुद, पंढरीला जाऊन पाहू साक्षात भूत. किती पाप मनुवाद्यांनो कराल जगामध्ये, किती पाप मनुवाद्यांनो कराल जगामध्ये. बुद्धाचे रूपांतर केले देवा धर्मामध्ये. किती दिवस वागाल तुम्ही, अरे किती दिवस वागाल तुम्ही बुद्धाच्या विरुद्ध. पंढरीला जाऊन पाहू साक्षात पंढरीला जाऊन पाहू साक्षात भूत. ज्ञान ज्योती भंतेजीचे ऐकावे भविष्य, ज्ञान ज्योती भंतेजीचे ऐकावे भविष्य. पंढरीत धम्म दीक्षा होईल हा मठास. पंत विनय पाल रचितो, पंत विनय पाल रचितो इतिहास शुद्ध. पंढरीला जाऊन पाहू साक्षात बुद्ध, पंढरीला जाऊन पाहू साक्षात बुद्ध. विठ्ठल हाच बुद्ध आहे, विठ्ठल हाच बुद्ध आहे, करू आम्ही सिद्ध. पंढरीला जाऊन पाहू साक्षात बुद्ध, पंढरीला जाऊन पाहू साक्षात बुद्ध, पंढरीला जाऊन पाहू साक्षात बुद्ध.